वाजताच्या सुमारास आपल्याला अशी माहिती भेटली की श्रीरामपूरचे एम आय डी सी परिसरात काही अंमली पदार्थाच्या वाहतूक होणार आहे. त्या माहिती तात्काळ आपले जे एस डी पी ओ Basavaraj Shivpuje तसेच आपले ॲडिशनल एस पी वैभव कलुबुर्मे यांनी आपले जे पोलीस इन्स्पेक्टर त्यांना दिली. पोलीस इन्स- इन्स्पेक्टर जो आहे आपले देशमुख, हे आपला पंचासोबत त्यांनी एम आय डी सी परिसरात धाव घेतला. तिथे त्याने एक छोटा हत्ती टेम्पो भेटला. ते छोटा हेम हत्ती जो टेम्पो होता, त्यांच्या यांनी अ, खात्री केली तर त्यांच्यामध्ये जवळपास एकवीस गोणी अंमली पदार्थाचा साठा भेटला. त्याच्यामध्ये सात गोणीमध्ये जवळपास एकोणसत्तर किलो सातशे सडसष्ट ग्राम असे अल्प्रोझोलमचे स्फटिक, तसेच तीनशे अडतीस किलोग्राम सैंतीस ग्राम.